लखनपूर नावाच्या एका छोट्या गावात एक लहानसं कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबात सुखीलाल, त्याची पत्नी शांती आणि त्याचा नातू बन्सी राहत होता. बन्सीच्या आई वडिलांचं निधन खूप आधीच झालं होतं, त्यामुळे बन्सीला त्याच्या आजी आजोबांनीच वाढवलं होतं. सुखीलाल आता वयस्क झाले होते, पण तरीही काम करण्याइतके सक्षम होते. ते खूप मेहनती होते. सुखीलालकडे एक छोटंसं शेत होतं, ज्यात तो रात्रंदिवस मेहनत करत असे आणि शांती घरची सर्व कामं सांभाळत असे. आणि याच दरम्यान बन्सीची कथा मात्र वेगळीच होती. त्याचं कोणत्याच कामात मन लागत नसे. बन्सी नेहमी भगवानाचं नाव जपत असे. तो भक्तीत इतका रमून गेला होता की इतर कोणतेही काम तो करत नसे. तो दिवस रात्र फक्त प्रभूचं नामस्मरण करत बसलेला असे. बन्सीच्या या वागण्यामुळे त्याचे आजी आजोबा खूपच त्रस्त झाले होते. एके दिवशी सुखीलाल शेताकडे जात असताना शेजारच्या गावातील रघु त्यांना भेटतो.
राम राम सुखीलाल काका.
राम राम रघु मुला.
काका, तुम्ही खूपच कृश दिसताय. तब्येत ठीक आहे ना तुमची?
हो रघु मुला, काही दिवसांपासून तब्येत जरा बरी नाही, पण काय करणार, शेतात गेलो नाही, काम केलं नाही तर घर कसं चालणार?
काका, तुम्ही आजारी आहात, मग एकटे शेतावर का जाता? बन्सी तर मोठा झालाय ना, तो तुम्हाला मदत करत नाही का? काका, तुम्ही त्याला शेतावर कामावर का पाठवत नाही? आता तुमचं वय झालं आहे, काम करण्यापेक्षा आराम करणं जास्त गरजेचं आहे.
अरे रघु, तुला काही माहितीच नाही, बन्सी एकदम निकम्मा आहे. त्याचं कोणत्याच कामात मन लागत नाही. काम तर सोडच, त्याला काम करायची इच्छा सुद्धा होत नाही. मी खूप प्रयत्न केले की तो कुठेतरी काम धरेल. शहरात त्याची चांगली नोकरी लावली होती, पण तो तिथूनही पळून आला. गावातील एका मुलाच्या मदतीने मुखियांच्या घरीही त्याला चांगल्या पगाराची नोकरी दिली होती, पण तीही त्याने सोडली. मी त्याला किती समजावलं, पण तो सुधरतच नाही.
काका, तुमचा नातू असा सुधारणार नाही. एक उपाय आहे माझ्याकडे, त्याचं लग्न लावून द्या. एकदा त्याच्या जबाबदारीत घर संस्कार आणि पत्नी आली की तो आपोआप बदलेल आणि तुम्ही व काकी तीर्थयात्रेला जा.
हो रघु, तू अगदी बरोबर बोलतोस.
काका, हेच करायला हवं. तुम्ही त्याचं लग्न लावून टाका.
जर तुझ्या नजरेत योग्य मुलगी असेल तर मला सांग, मी ताबडतोब लग्न लावतो त्याचे.
हो काका, एक मुलगी आहे, सुंदर आहे, गुणी आहे, कामसू आहे, तुमचं घर छान सांभाळेल.
अरे रघु मुला, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. मी आताच घरी जाऊन शांतीशी बोलतो. अगं भाग्यवान, जरा पाणी आणशील का मला?
हो, येते.
अगं एक आज रघु भेटला होता. तो बन्सीसाठी एका मुलीबद्दल सांगत होता. खूप सुशील आणि गुणी मुलगी आहे.
मीही हाच विचार करत होते. आपण जरी कितीही प्रयत्न केले तरी बन्सी काहीच बदलत नाही.
कदाचित लग्नानंतर तो सुधारेल आणि पुढे त्यांना मुलं झाली तर मग तरी जबाबदारी येईलच. मग त्याला काम करायलाच लागेल.
बन्सीच्या आजी आजोबांनी त्याचं लग्न एका सुशील मुलीशी करून दिलं. घरात सून आली. लग्नाला एक महिना झाल्यावर सुकीलाल म्हणाले,
बन्सी, आता आमची जबाबदारी संपली. हे घर आता तुला सांभाळायचं आहे. आमचं वय झालं आहे, त्यामुळे आम्ही तीर्थयात्रेला जाणार आहोत. मी आशा करतो की तू आम्हाला निराश करणार नाहीस.
मग दुसऱ्या दिवशी सुकीलाल आणि त्याची पत्नी शांती तीर्थयात्रेला निघून जातात. मग असेच काही दिवस जातात. बन्सीमध्ये काहीच बदल होत नाही. तो नेहमी पूजापाठमध्ये मग्न असतो. बन्सीची पत्नी मनातच म्हणते,
मी किती भाग्यवान आहे, मला इतके भक्तिमान नवरा मिळाले आहेत. यांना कोणत्याच गोष्टीची काहीच चिंता नाही, फक्त प्रभूची भक्ती.
सुरुवातीला सर्व काही ठीक चाललं. काही दिवस असेच गेले. पण लग्नाला इतके दिवस उलटून गेले तरी बन्सीच्या सवयी बदलत नव्हत्या. तो तसाच राहिला आणि हळूहळू घरातील सगळं राशन संपलं होतं. तेव्हा सुनैना म्हणाली,
अहो ऐका ना, घरातलं सगळं धान्य संपलंय. तुम्ही कुठे काम का शोधत नाही? दिवस रात्र फक्त भक्ती करत बसू नका. मी मानते की भक्ती चांगली, पण कर्मही करावं लागतं. तुम्ही काम नाही केलं तर आपण भुकेने मरू.
ठीक आहे, मी काहीतरी करतो.
एवढं म्हणत बन्सी शेतात जाऊन बसतो. बन्सी मनातच विचार करतो.
सुनैना बरोबर बोलते, मला काहीतरी काम शोधावंच लागेल. पण कोणतं काम करू? कोणत्याच कामात माझं मन लागत नाही. दादाजी असते तर हे सगळं सांभाळून घेतले असते, आता तेही नाहीत. माझ्याकडे बी पेरायला पुरेसे पैसेही नाहीत. एक काम करतो, जमीनदार काकांकडून उधार घेतो.
हा विचार करून बन्सी जमीनदाराकडे पैसे मागण्यासाठी जातो.
राम राम मालक.
राम राम बन्सी, सांग काय काम काढलं?
मालक, मला थोडे पैसे हवे होते.
अरे, मी पैसे देतो, पण त्याच्या बदल्यात तुझ्या जमिनीचे कागद मी ठेवेन.
मग जमीनदार बन्सीला कर्ज देतो आणि त्याचे जमिनीचे कागद ठेवून घेतो. बन्सी पैसे घेऊन घरी येतो.
हे बाके बिहारी, शेतासाठी कर्ज तर घेतलं, आता पुढे तुम्ही सांभाळा.
मग तो शेतात बी पेरतो. काही दिवसात छान पीकही येतं. पण बन्सीची भक्तीची सवय काही जात नाही. तो अर्धा दिवस प्रभूची भक्ती आणि उरलेला अर्धा दिवस शेतावर घालवत असे. पण एक दिवस तो भक्तीत इतका गुंग होतो की जंगली जनावरे येऊन सगळं पीक खराब करून जातात. सकाळी जेव्हा बन्सी शेतावर पोहोचतो तेव्हा सगळं पीक उद्ध्वस्त झालेलं पाहून तो खूप दुःखी होतो. तो व्यथित मनाने घराकडे निघतो. तेव्हा तो दुःखी मनाने विचार करू लागला. असेच विचार करत करत बन्सी घरी पोहोचतो. घरी येऊन बन्सी सुनैनाला म्हणतो, सुनैना, आपलं सगळं पीक नष्ट झालं आहे. जंगली जनावरांनी आपल्या शेतातील सगळी पिकं उद्ध्वस्त करून टाकली आहेत.
पण तुम्ही तर पूर्ण रात्र शेतात होता, मग जंगली जनावर पिकं खात होती तेव्हा तुम्ही काय करत होतात?
सुनैना, मला तर कळलंच नाही की जंगली जनावरांनी पिकं कधी खराब केली.
मला सगळं कळतंय, हे कसं झालं असेल. तुम्ही देवाच्या नामस्मरणात इतके मग्न झाला असाल की तुम्हाला काहीच जाणवलं नसेल, यामुळेच हे सर्व घडले आहे.
सुनैना, तू काळजी करू नकोस, देव आपले सारे कष्ट दूर करतील.
तुम्हाला लाज वाटत नाही का? मी अनेक लोकांना भक्ती करताना पाहिलं आहे, पण अशी भक्ती कशाला ज्यामुळे स्वतःचं नुकसान होतं. हे सगळं तुमच्या भक्तीमुळं झालं आहे. तुमच्या या भक्तीमुळे आपण इतक्या मोठ्या अडचणीत आलो आहोत. तुम्ही तर देवाच्या भक्तीत पूर्ण वेडेच झाला आहात.
मग असेच काही दिवस जातात आणि घरातील उरलं सुरलेलं पूर्ण अन्न संपतो. सुनैना बन्सीच्या सवयींनी त्रस्त झाली होती, पण बन्सीला त्याची काहीच पर्वा नव्हती. तो पुन्हा घरी बसून देवाचे नामस्मरण करत राहतो.
यांच्याकडून काही होणार नाही, हे काही काम करणार नाहीत. मलाच काहीतरी करावं लागेल. माझं आयुष्यच खराब झालं या माणसाशी लग्न करून. मी काय विचार केला होता आणि हा माणूस काय निघाला. लग्न करून जेव्हा मी या घरात आले तेव्हा मला वाटलं होतं मला एक चांगला नवरा मिळाला आहे, जो देवभक्त आहे. पण हे माहिती नव्हतं की हीच भक्ती एक दिवस आपल्याला उद्ध्वस्त करेल. आज देवभक्तीमुळेच आपल्या घरात खायला एक दाणाही उरलेला नाही. मी कितीही समजावलं तरी हे काहीच करणार नाहीत. हे देवभक्तीत स्वतःही उपाशी राहतील आणि मला पण उपाशी ठेवलं जातं. मी एक काम करते, गावात लोकांच्या घरी धुणी भांड्याचं काम आहे का ते बघते.
सुनैना गावात जाऊन इतरांच्या घरी स्वयंपाक आणि कामधंदा करू लागते. इतरांच्या घरात काम करून ती थोडेफार पैसे मिळवते आणि कसंबसं घर चालू लागतं. एके दिवशी सुनैना काम करून घरी जात असताना तिला गावचा जमीनदार रस्त्यात अडवतो आणि म्हणतो,
ए बन्सीची बायको, बन्सीला सांगून काहीही फायदा नाही. तूच सांग, माझे पैसे परत कधी देणार? तो तर दिवसभर घरीच बसतो. त्याच्याकडून काही अपेक्षा ठेवणे म्हणजे मूर्खपणा. जर तुला तुझं शेत परत हवं असेल तर लवकरात लवकर माझे पैसे परत कर.
हो हो जमीनदार साहेब, ठीक आहे.
तुझ्यावर विश्वास ठेवून मी तुला काही दिवसांची मुदत देतोय, नाहीतर तुझ्या नवऱ्यावर मला अजिबात विश्वास नाही की तो काही काम करेल. म्हणून तूच लवकर पैशांची व्यवस्था कर. मी फार दिवस वाट पाहणार नाही.
सुनैना जेव्हा घरी येते तेव्हा सगळ्या गोष्टी बन्सीला सांगते.
अहो ऐका, आज मी काम करून परत येत होते तेव्हा जमीनदाराने मला रस्त्यात अडवलं आणि कर्जाचे पैसे मागायला लागला. गावातील अनेक लोक तिथे उभे होते. त्यांच्यासमोर माझी किती बदनामी झाली. त्याने तुमच्याबद्दलही खूप वाईट बोलला, पण मी काहीच बोलू शकले नाही, कारण चूक त्यांची नाही आहे, सगळी चूक तुमचीच आहे. जेव्हा तुम्हाला माहीत होतं की तुम्ही काहीच काम करू शकत नाही, मग तुम्ही त्यांच्याकडून कर्ज का घेतलं? आता ते पैसे आपण कुठून आणणार?
हे सगळं ऐकल्यावरही बन्सी पुन्हा भक्तीत मग्न होतो.
तुमच्याशी बोलणं तर निरर्थक आहे. तुम्ही अजूनही त्याच ठिकाणी अडकला आहात. तुम्हाला कळतही नाही की कशामुळे आपण या संकटात सापडलो आहोत. देव कोणाची मदत करायला येत नाहीत. आपलं काम आपल्यालाच करावं लागतं. भक्तीने कुणाचं पोट भरत नाही. पोट भरण्यासाठी कामच करावं लागतं. पण मी तुम्हाला का समजावते कळत नाही.
मग असेच काही दिवस जातात. एक दिवस जमीनदार बन्सीच्या घरी येतो आणि म्हणतो,
बन्सी, मी तुला काही दिवसांची मुदत दिली होती आणि ते दिवस आता संपले आहेत. तुम्ही पैशांची व्यवस्था केली का? मी माझे पैसे घेण्यासाठी आलो आहे.
मालक, अजून पैशांची काही व्यवस्था झालेली नाही.
अरे, मला काही ऐकायचं नाही. पाच दिवसांच्या आत पैसे परत केले नाहीत तर मी तुमच्या शेताची लिलाव प्रक्रिया सुरू करीन.
जमीनदाराचे बोलणे ऐकून सुनैना खूपच चिंताग्रस्त होते. बन्सी तिथून उठून बाहेर जातो आणि एका ठिकाणी बसून विचार करत राहतो. मग असेच पाच दिवस जातात. पाच दिवसांनी जमीनदार पुन्हा बन्सीच्या घरी येतो.
अरे, बन्सीची बायको, बन्सी घरात आहे का?
नाही जमीनदार साहेब, बन्सी घरी नाहीत, ते कुठेतरी बाहेर गेलेत.
त्याला माहित होतं ना की मी आज येणार आहे, म्हणून तो घरातून पळून गेला. त्याला असं वाटतं का की घर सोडून इकडे तिकडे पळाला तर मी त्याच्याकडून पैसे घेणार नाही? असं होणार नाही.
तो कामचोर आहे, कामाला गेला असेल असं नाही. मी त्याला पैसे देऊन फार मोठी चूक केली. जो स्वतःचं घर चालवू शकत नाही, आपल्या बायकोचं पोटही भरू शकत नाही, तो कर्ज कुठून फेडणार? इतका बेश्रम माणूस मी आजवर पाहिला नाही, जो स्वतःच्या बायकोच्या कमाईवर जगतो आणि स्वतः मात्र घरी बसून राहतो
आणि बायकोला लोकांच्या घरी कामाला पाठवतो.
अहो जमीनदार साहेब, अशी अश्लील भाषा आपल्याला बोलताना लाजही वाटत नाही का?
अरे, लाज का वाटू देऊ? मी जे बोलतो आहे ते खरंच आहे. तुला जरी वाईट वाटलं असेल तरीही मी काही खोटं बोलत नाही. अरे सांग, बन्सीशी लग्न करून किती दिवस भिकाऱ्यासारखं जीवन जगत राहणार? बन्सी तुला कधीच सुख देऊ शकणार नाही. जर तू माझ्यासोबत राहिलीस तर मी तुला सगळं सुख देईन. नवीन कपडे, नोकर चाकर, नवं घर आणि तुला राणीप्रमाणे ठेवीन. तुला जे हवे असेल ते सगळं देईन. आणि हो, बन्सीला दिलेलं कर्जही मी माफ करीन. तेव्हा पाहशील तुझं आयुष्य कसं बदलून जातं.
जमीनदार साहेब, आम्ही गरीब आहोत तर काय झालं, आमची इज्जत आहे. तुमची हिंमत कशी झाली माझ्याशी अशी घाणेरडी बोलणी करण्याची? निघा लगेच माझ्या घरातून, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. आम्ही तुमचं कर्ज घेतलं म्हणून काय झालं? आम्ही तुमचं कर्ज परत करू, पण आम्ही तुमचे गुलाम नाही. जे तुम्ही सांगाल तेच आम्ही करू. तुम्ही मला काय समजून ठेवले आहे? ताबडतोब इथून निघा, नाहीतर गावकऱ्यांना बोलावून तुमची इथेच सगळ्यांसमोर तुमची अब्रू काढेन, तेव्हा माझं नावही सुनैना नाही.
अरे, मी तुम्हाला एक एक पैशासाठी मोहताज करून टाकीन, नाहीतर माझं नाव बदलून टाकेल. आता तुमच्या शेतावर तुमचा काही अधिकार नाही. त्या शेताची पायरी सुद्धा चढू नका, नाहीतर तुमची काय हालत करेल ते मलाच ठाऊक नसेल. आता ते शेत फक्त माझं आहे.
असं म्हणत तो तिथून निघून जातो. सुनैना संतापून म्हणते.
ही सगळी संकटे यांच्यामुळेच आली. हे काहीतरी काम करत असते तर आपण एवढ्या मोठ्या अडचणीत अडलो नसतो. आज खायला दाणा नाही आणि वरून त्या जमीनदाराने मर्यादाच ओलांडल्या. हे सगळं यांच्याचमुळे झाले.
तेवढ्यात बन्सी घरी येतो आणि नेहमीसारखा पूजापाठ सुरू करतो. सुनैना रागाने म्हणते.
जा, जमीनदाराकडे जा आणि त्याच्याकडे विचारून या की आता तुम्ही कुठे राहणार. तुमच्यामुळे आज त्याने मला किती घाणेरड्या शिव्या दिल्या, पण तुम्हाला सांगून काय उपयोग नाही. बस माझ्या नजरेसमोरून निघून जा आणि पुन्हा मला तुमचं तोंडही दाखवू नका. जिथं जायचं आहे तिथं जा.
अगं भाग्यवान, तू हे काय बोलते आहेस? मी कुठे जाणार आणि कुठे राहू?
ते तुमच्या भगवानाला विचारा, त्यांना माहीत असेल तुम्ही कुठे राहणार ते.
इतकं बोलून सुनैना बन्सीला घरातून बाहेर काढून देते. बन्सी दूर जाऊन एका झाडाखाली बसतो आणि रडत म्हणतो.
हे बन्सीवाले, माझ्याबरोबर हे काय घडत आहे? मी लहानपणापासून तुमची भक्ती केली आणि त्या भक्तीच्या बदल्यात आज मला अशी शिक्षा.
आणि एक दिवस सुनैना घराबाहेर दुःखी बसलेली असते, तेव्हाच तिथे एक अनोळखी माणूस हातात मोठा थैला घेऊन सुनैनाकडे येतो आणि म्हणतो.
बहीण, इथे बन्सी नावाचा माणूस राहतो का?
हो, तेच माझे पती आहेत. आपण कोण आणि तुम्हाला काय काम आहे त्यांच्याकडे?
अरे नाही नाही, तुमचे पती अनेक वर्षांपासून आमच्याकडे नोकरीवर आहेत, पण त्यांनी कधीच पगार घेतला नाही. म्हणून माझ्या मालकांनी मला त्याचा सर्व पगार द्यायला पाठवलं आहे.
हे सांगून तो माणूस रुपये पैशांचा मोठा थैला सुनैनाच्या हातात देऊन निघून जातो. सुनैना थैला उघडते आणि तिचे डोळे विस्फारतात. त्यात सोन्याचे ढीगभर नाणी, हिऱ्या नवरत्नांचे दागिने आणि खूप पैसा होता.
हे देवा, इतका सगळा धन! हे मी काय पाहते आहे? हे खरंच आहे का?
मला माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नाही. हा कसा चमत्कार झाला.
आणि हो, यांनी तर मला कधीच सांगितलं नव्हतं की ते नोकरीला जातात. त्यांचे मालक तर फार श्रीमंत असणार, तेव्हाच त्यांनी इतकी मोठी रक्कम दिली असेल. हे देवा, मला माफ करा. मी यांच्याबद्दल काय काय विचार करत होते आणि रागाच्या भरात मी किती कठोर बोलले त्यांना. मला लगेच त्यांना शोधायला हवं आणि त्यांच्यापुढे माफी मागायला हवी. देव जाणे ते कुठे असतील.
सुनैना बन्सीला शोधून त्याच्या जवळ येते आणि म्हणते,
अहो, इथे बसलात? मी तुम्हाला किती शोधत होते. मला माफ करा, मी जे काही कडवट बोलले तुम्हाला, त्यांचं मला फार वाईट वाटलं. चला, घरी परत चला.
बन्सीला काही कळतच नाही. तो म्हणतो,
नाही सुनैना, तू जे केलंस ते बरोबर केलंस. मी त्या घरात जाण्यायोग्यच नाही. माझ्यामुळे तुला नेहमीच दुःखच मिळालं आहे.
मग सुनैना त्याला संपूर्ण घडलेली घटना सांगते.
हे काय सांगतेस तू?
बन्सी थक्क होतो आणि तिच्यासोबत घरी येतो. घरी येऊन इतकं धन पाहून बन्सीच्या डोळ्यातून अश्रू येतात. तो म्हणतो,
सुनैना, हे सगळं धन देवाची कृपा आहे. ज्याने तुला हा थैला दिला तो कोणी सामान्य माणूस नव्हता. ते साक्षात माझे प्रभू होते. मी लहानपणापासून ज्यांची भक्ती करतो आहे त्यांनीच आज मला अपार कृपा दिली आहे. मी कधी स्वप्नातही असा विचार केला नव्हता.
तर मित्रांनो, कशी